सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील सांगली डिव्हिजन अंडर खाली कार्यरत असलेले विटा बस स्थानकात गेली 2020 पासून 2024 सलग 3 ते 4 वर्ष कोणतीही अपेक्षा न ठेवता एक हात विटा पोलिसांना मदतीचा म्हणून सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र विटा शहर पोलीस मित्र अध्यक्ष म्हणून शिराज शिकलगार यांनी विटा बस स्थानकात कर्तव्यदक्ष कामगिरी पार पाडली. विटा बस स्थानकमध्ये सर्व शाळेकरी, कॉलेज विद्यार्थी यांना रांगेतून बसमध्ये चढण्यास विनंती, तसेच सर्व प्रवाशांना लाईनीतून बसमध्ये चढण्यास विनंती. त्याचबरोबर सोनसाखळी चोरटे, मोबाईल चोरटे यांच्यापासून सावध रहा, गर्दी करू नका, बस प्लॅटफॉर्मवरती लागेपर्यंत बसच्या मागे धावू नका व या वृद्ध व्यक्तींना आधी बसमध्ये चढू द्या, नंतर प्रवाशांनी रांगेतून बसमध्ये प्रवास करा. अशा अनेक जनजागृतीच्या माध्यमातून बसस्थानकमध्ये आपले कर्तव्य पार केले. विटा बसस्थानकमध्ये चोरीचे प्रमाण कमी करण्यासाठी पोलिसांच्या बरोबर शिराज शिकलगार यांचाही एक चांगलं काम जनजागृती करत कामगिरी बजावली. टवाळखोर, हुल्लडबाजी तसेच ST बसमध्ये धिंगाणा करणे यावरती शिकलगार यांची चांगली करडी नजर होती. त्यांच्या कामाचे विटा बसस्थानक आगार प्रमुख उदय पवार, विनायक माळी, गुरव साहेब सह संबंधित पदाधिकारी, वरिष्ठ अधिकारी, विटा बसस्थानक चालक, वाहक व कर्मचारी यांनी कौतुक व अभिनंदन केले व विटा पोलिसांच्या वतीने ही पोलीस मित्र म्हणून शिकलगार यांच्या कामाबद्दल विटा पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी समाधान व्यक्त केले.
याजवळ
शिराजभाई आपल्याला कायमच म्हणजे पत्रकार म्हणून नाही, एक चांगले मित्र म्हणून आपले STS सर्व कर्मचाऱ्यांना मदत करतात. खरं तर स्टँडचं आता आपलं काम सुरू आहे, पण तरीसुद्धा भाई मधनात येतात. त्याच्यासाठी त्यांचं काम आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. म्हणून आम्ही तुमच्या सर्वांच्या पुढे विषय मांडला की आपण बहिणासुद्धा दिवाळी म्हणून काहीतरी देऊया. तर आपण सर्व कर्मचाऱ्यांनी कुणी 50 कुणी 100 रुपये देऊन सुद्धा जवळपास आपले 13,000 रुपये गोळा झाले आणि त्या 13,000तले आपण 4 भाग पाडले. म्हणजे आमचे काही सफाईगार आहे किंवा काय असे मिळून आपण महिला सुद्धा पाकिटात, बंद पाकिटात दिलेले, पण त्यांना समाधान होईल अशी रक्कम आम्ही दिलेली आहे. तुमचं प्रेम असंच आमच्यावर राहावं, ST महामंडळावर राहावं, विशेष करून आमच्यापेक्षा ST महामंडळ राहावं, तुम्ही करताच. तर पुन्हा एकदा मी सर्व कर्मचाऱ्यांचं सुद्धा आभार मानतो, कारण तुम्ही सगळ्यांनी यथाशक्तीनं कुणी 500 दिले, कुणी 100 दिले, समाधानानं ती रक्कम दिली आणि आपण ज्या सर्व कर्मचाऱ्यांना किंवा आमच्या सफाईगारांना किंवा बहिणा आपण दिवाळी देऊ शकलो. त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचं मनापासून आभार आणि बहिणी आमच्यावर असे प्रेम करतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
100% बसस्थानक तुमचं लवकरच पूर्ण तत्वावरती येईल. चांगलं काम चाललंय. बसस्थानक होईल कधी ह्याच्यापेक्षा मला जेवढं तुम्हाला सर्वांना सेवा करता येईल सामाजिक उपक्रम बसस्थानकमध्ये, ती सेवा मी 1 तारखेपासून तुम्हाला कायमस्वरूपी पुन्हा एकदा देणार, एवढं सांगतो. थांबतो.
सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.